नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण मस्तपैकी वांग्याची रस्सा भाजी पाहणार आहोत. तर इथं मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत, जी मधून वांग्याचे दोन भाग केलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही वांगी चिरून घ्या आणि फोडणीसाठी लागणारे साहित्य बघूया. एक 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, अगदी मूठभर अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा मीठ आणि छोटीशी वाटी आहे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. जास्त साहित्य नाही, थोडक्या साहित्यात आपली ही खूप छान रस्सा भाजी होणार आहे. तर आवर्जून रेसिपी बघा आणि प्लीज कमेंट करायला विसरू नका. तर इथं मी लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि मसाल्याचा एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि ते आपल्याला इथं छान असं कुटून घ्यायचं आहे. कुटत असताना अगदी बारीक कुटायचं नाही आहे, तेवढंच ओबडधोबडच कुटायचं, म्हणजे आपल्या त्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आवर्जून व्हिडिओ बघा, न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर इथं बघा छान असा लसूण कुटलेला आहे, बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कुटायचा आहे. तर गॅसवरती आता कढई ठेवूया आणि कढईमध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. तर इथं तेल घालत असताना तुम्हाला जर जास्त तेल हवं असेल किंवा कट हवा असेल तर तुम्ही इथं जास्त तेल वापरू शकताय. तर भाजी करत असताना नेहमी गॅस हा मंद आचेवरच असावा, नाहीतर तेल जास्त गरम झालं की आपला मसालाही त्याच्यामध्ये करपू शकतो. तर इथं आपलं तेल फार गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी मसाल्याचा जो चमचा आहे त्याने 2 चमचे मोहरी घातलेली आहे. तर जो आता कुटलेला आपण जो लसूण आहे तो आता घालायचा आहे. जिरं मी घातलं नाही कारण ऑलरेडी जिरं मी लसणाबरोबर चेचलेलं होतं. तर त्याच्यामध्ये आता थोडेसे चमचा हळद घालायची आहे आणि लाल तिखट जे कांदा लसणाचं लाल तिखट आपलं घरगुती तिखट आहे ते घालून छान असं परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्या ह्या वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. ह्या फोडी छान अशा तेलामध्ये खालवर परतवून घ्यायच्या, जास्त वेळ परतवायचं नाही आहे, आपला मसाला त्याला लागला पाहिजे इतपत परतवायचं आणि नंतर पाणी घालायचं आहे. ही 4 माणसांसाठी रस्सा भाजी खूप छान आहे, नक्की आवर्जून करा.
तर तुम्ही इथं बघू शकताय आपल्या भाजीला खूप छान कलर पण आलेला आहे. आणि इथं आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ते सर्व जिन्नस एकत्र करून नंतरच आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणि ज्यावेळी आपण वांगी चिरतो त्यावेळी पाण्यामध्ये मीठ घालून त्याच्यामध्ये वांगी घाला, कारण जेणेकरून आपली वांगी काळी पडणार नाहीत. तर मी सुद्धा असंच केलेलं आहे. वांगी पाण्यात टाकलेले आणि पाण्यामध्ये मी मीठ टाकूनच वांगी धुवून घेतलेली आहेत. तर इथं बघा शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि आता ते छान उकळी मारल्यानंतर आपल्याला आपल्या भाजीला किती छान दाटसरपणा आलेला आहे ते तुम्हाला नंतर दिसेल. तर बघू शकताय तुम्ही इथे छान अशी उकळी मारत आहे आपल्या भाजीला. आणि आता त्या भाजीवर आता आपल्याला छान असं झाकण लावून ठेवायचं आहे. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला ही भाजी शिजून द्यायची. बघू शकताय तुम्ही किती छान दाटसरपणा येत आहे आपल्या भाजीला. तर इथं झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यानंतर 5-7 मिनटं शिजवायचं आहे आणि बंद करायचं आहे गॅस, नंतरच झाकण आपलं उघडायचं आहे. तर इथं भाजी माझी शिजलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता गॅस मी बंद केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर हे बघा अगदी योग्य प्रमाण आहे आपलं शेंगदाणा कूट वगैरे ते. तर आवर्जून व्हिडिओ बघा, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.